नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, तर वयाच्या सत्तरीपर्यंत करता येणार काम, पगार ऐंशी हजार. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारने एक आनंदाची बातमी दिली आहे. निवृत्तीनंतर सर ही सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरी करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. निवृत्तीचं वय उलटून गेलेल्या कर्मचाऱ्यांना सरकारकडून कंत्राटी भरतीनुसार सेवा घेता येईल असा निर्णय राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतला आहे. त्यामुळे आता अठ्ठावन्नाव्या वर्षी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अगदी वयाच्या सत्तरीपर्यंत सेवा करता येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. शासकीय तसेच निमशासकीय सेवेत सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विविध विभागात कंत्राटी पद्धतीने घेण्यावर राज्य सरकारने शिक्कामोर्तब केला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्षे करण्याचा निर्णय झाला नसला तरी या नव्या निर्णयांच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. नव्या निर्णयामुळे निवृत्तीचं वय कर्मचाऱ्यांच्या वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत आणि त्यानंतर क्षमता असल्यास वयाच्या सत्तरीपर्यंत काम करता येणार आहे, असे शासनाने सांगितलेले असून गट अ व गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना सेवे सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने काम करता येणार आहे व गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांना मात्र सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने नियुक्त करता येणार नाही. कोणत्याही विभागीय चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्यास निवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने सेवा घेता येणार नाही. या अधिकाऱ्यांना निवृत्तीवेळी असलेल्या वेतनाइतके व इतर भत्ते देण्यात येणार असून सरकारी आस्थापनात अधिकाऱ्यांच्या एकूण पदाच्या दहा टक्के पदांवर निवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. या अधिकाऱ्यांना ऐंशी हजारापर्यंत वेतन देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे निवृत्तीचं वय अठ्ठावन्न असलं तरी शरीराने साथ दिल्यास वयाच्या सतराव्या वर्षापर्यंत काम करणाऱ्या व्यक्तीला दरमहा ऐंशी हजार रुपये इतकी नोकरी या माध्यमातून करता येणार आहे. धन्यवाद.